शिंदे सेनेचे फायर ब्रँड प्रवक्ते, छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून सलग तीन वेळा निवडून आलेले आमदार व एकनाथ शिंदे यांच्या बंडातील सर्वात बिनीचे शिलेदार अशी ओळख असलेले आमदार संजय शिरसाट यांची नुकतीच महायुती सरकारनं सिडकोच्या अध्यक्षपदी वर्णी लावली. गेली दोन वर्ष जे संजय शिरसाट मंत्रिपदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून होते, त्यांचे स्वप्न शिंदे पूर्ण करू शकले नाहीत. अखेर विधानसभा निवडणुकीच्या दोन महिने आधी मंत्रिपदाचा दर्जा असलेल्या पदावर त्यांची बोळवण करण्यात आली. काय आहे यामागचं कारण, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी धनश्री देशमुख. वीस जून दोन हजार बावीस रोजी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला भगदाड पाडून एकनाथ शिंदे यांनी बंडाचं निशाण फडकावलं. त्यावेळी शिंदेसोबत जे मोजकेच दहा ते पंधरा आमदार होते, त्यात आघाडीवर असलेलं नाव म्हणजे संजय शिरसाट. तीन टर्म आमदार झाल्यानंतरही मंत्रिपद मिळत नसल्यानं शिरसाट ठाकरेंवर नाराज होते. सुरत मार्गे गुवाहाटीनंतर गोवा मार्गे मुंबई या बंडाच्या प्रस्तावात शिरसाट शिंदेसोबत भक्कमपणे उभे राहिले. नंतर दोन हजार बावीस मध्ये शिंदेच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार सत्तारूढ झालं. तेव्हा पहिल्याच मंत्रिमंडळाच्या यादीत शिरसाट यांचं नाव येईल अशी अपेक्षा होती. पण ठाकरे सरकारमधून मंत्रिपद सोडून आलेल्यांना प्राधान्य देण्याच्या अटीमुळे शिरसाटांना थांबावं लागलं. त्यावेळी शिंदेच्या शब्दांवर विश्वास ठेवून संजय शिरसाट व भरत शेठ गोगावले हे दोघे मंत्रिपदासाठी वेटिंगवर थांबले. नंतरच्या दोन वर्षातच शिंदे फडणवीस यांनी भाजप शिवसेनेच्या आमदारांना मंत्रिमंडळ विस्ताराचं नुकतंच गाजर दाखवलं. प्रत्यक्षात निवडणुका तोंडावर आल्या तरी मंत्रिमंडळ विस्तार काही झाला नाही. वर्षभरापूर्वी अजित पवार गटाला महायुतीमध्ये सामावून घेण्यात आलं, तेव्हा दादांनी एकाच फटक्यात आपल्या नऊ आमदारांना मंत्रिमंडळात समाविष्ट करून घेतलं. त्यावेळीही भाजप व शिंदे सेनेचे आमदार नुसते बघतच राहिले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर जेव्हा जेव्हा मंत्रिमंडळ विस्ताराचा विषय निघत आला तेव्हा तेव्हा ते लवकरच होईल एवढंच सांगण्यात आलं. संजय शिरसाट व गोगावलेंना मी मंत्री करणार असंच सांगायचे. त्यामुळे या दोघांच्या आशा कायम पल्लवितच होत्या. मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी आम्ही नवीन कोटही शिवून घेतले आहेत असे दोघे सांगायचे. नंतर त्यांच्या कोटाचा मुद्दा गमतीचा विषय बनला होता. मंत्रिपदाच्या रिक्त जागा तेरा व इच्छुक चाळीसहून अधिक असल्यानं निवडणुकीच्या तोंडावर वाद नको म्हणून भाजप श्रेष्ठींनी काही मंत्रिमंडळ विस्ताराला परवानगी दिलीच नव्हती. परिणामी शिंदे व अजितदादांना कितीही आग्रह केला तरी विस्तार काही होऊ शकला नाही. निवडणुका दोन महिन्यांवर आल्या. आता तरी काही महत्वाची पदे द्या अशी शिंदे सेनेतून मागणी वाढत होती. त्यामुळे अखेर उशिरा का होईना मुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या तीन नेत्यांना मंत्रिपदाचा दर्जा असलेल्या महामंडळाचे अध्यक्षपद दिलं. यामध्ये पहिला नंबर लागला तो संजय शिरसाट यांचा. त्यांना सिडकोचे अध्यक्षपद देण्यात आलं. कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा असलेलं हे पद आहे.
खरं तर संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे हे खासदार म्हणून निवडून आल्यानंतर मंत्रिमंडळात एक जागा रिक्त झाली होती. तिथे आपली वर्णी लागेल अशी शिरसाट यांना अपेक्षा होती, पण तीही पूर्ण झाली नाही. अखेर त्यांना महामंडळावरच समाधान मानावं लागलं. दुसरं नाव आहे ते अमरावतीचे आनंदराव अडसूळ यांचं. तेही लोकसभेच्या तिकिटासाठी इच्छुक होते, पण विद्यमान खासदार नवनीत राणांसाठी भाजप तिथे अडून बसल्यानं शिंदेंचा नाईलाज झाला होता. त्यामुळे अडसूळांना लोकसभेला संधी मिळू शकली नाही. या दोघांच्या वादामध्ये अमरावतीत राणा यांचा पराभव झाला. मुळात अमरावतीच्या जागेवरचा दावा सोडण्यासाठी केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी अडसूळ यांना राज्यपालाचा शब्द दिला होता असं त्यांचं म्हणणं आहे, पण तोही पूर्ण झाला नाही. त्यामुळे तेही नाराज आहेत. येत्या विधानसभा निवडणुकीला वेगळा मार्ग स्वीकारू असा इशाराही त्यांचा मुलगा कॅप्टन अभिजित यांनी महायुतीला दिला होता. अखेर त्यांनी नाराजी दूर करण्यासाठी आनंदराव अडसूळ यांना राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्षपद देण्यात आले. या पदालाही मंत्रिपदाचा दर्जा आहे. तिसऱ्या पदावर वर्णी लागली ते हिंगोलीचे माजी खासदार हेमंत पाटील यांची. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत हेमंत पाटील हे हिंगोलीचे खासदार म्हणून निवडून आले होते. शिंदेच्या बंडात तेही सोबत होते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिंदेंनी त्यांना हिंगोलीतून पुन्हा तिकीट दिलं होतं, पण स्थानिक भाजप नेत्यांचा त्यांच्या नावाला तीव्र विरोध होता. तसंच भाजपने अंतर्गत सर्वेत हेमंत पाटलांविरोधात वातावरण असल्याचं सांगून शिंदेंना त्यांचं जाहीर झालेलं तिकीट कापायला लावलं. परिणामी हिंगोलीची जागाही महायुतीने गमावली. हेमंत यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळमधून उमेदवारी दिली होती, पण त्याही पराभूत झाल्या. आता हेमंत पाटलांची नाराजी दूर करण्यासाठी शिंदेंनी त्यांना हिंगोलीत हळद संशोधन केंद्राचं अध्यक्षपद दिले. आता शिंदे सेनेनं महामंडळाचं वाटप सुरू केल्यानं भाजप व अजित पवार गटाचीही अस्वस्थता वाढली आहे. आपल्या पक्षाच्या वाट्याची महामंडळे लगेच जाहीर करा यासाठी ते अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांच्यावरती दबाव वाढवत आहेत. त्यामुळे लवकरच या दोन्ही गटांची महामंडळे जाहीर होण्याची शक्यता आहे. आता राहिला प्रश्न तो भरत शेठ गोगावले यांचा. शिंदेंनी ना त्यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश केला ना महामंडळावर. मग भरत शेठ यांनी शिवलेला कोट घालायचं तरी कधी, असा प्रश्न समर्थकांना पडलेला आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.